लगा लगा आयो, बाहेर लय जाकाळलंय लगा.
सकाळी.
लय जाकाळलंय म्हणजे असं वाटतंय, असं वाटतंय डासळ चागू.
येईल पाऊस. येईल.
हा.
येईल पाऊस मग.
आणि पाऊस येईल म्हणती तू. काल काल पाऊसच होता की.
हं.
पण काल एवढं नव्हतं जाकाळलं सकाळचं, आज लय जाकाळलंय लगा.
हं. काल कुठं पाऊस होता? हो.
जाकाळलं होतं पण पाऊस नव्हता ना काल.
हं, हं.
असं म्हणायचं तुम्हाला ग. आज लय जाकाळले, आज काय राडाच करणार आहे.
कुणाचं?
बाजरी हिन अरे बाजरी लय सुपय झाली आई.
हं?
बाजऱ्या डांबरच्या कडून बैल्या काल परदेशा मी येताना कामावनी.
कुठल्या होय.
लय सोपे आडवेस पडले ते.
वारं सुटलं असेल.
हा कावार अवघड आहे का नाही बाजऱ्यांचं? परत सांगतो, मकाला नाही काय होत, हा कांद्याला नाही काय होत आहे का नाही?
मग काय?
आपलं कांदा केवढं झालं ते?
कांदच केली नाही.
आणि बी टाकलंय ना खाली.
नाही टाकलं. मका केली.
मका केलं ना, कांद्याच बी आणलंय ना.
ठीक आहे.
कुठे या?
टाकलं की.
बाजर निघल्या होई.
नाही, इथं मका निघल्या वर लागलं.
आणि बाजरी, बाजरीला टायमिंग असेल अजून 15-20 दिवस.
बाजरीला अजून महिना आहे.
हा, तर आता बाजरीची भाकरी अशी होती.
दसऱ्यावर येते, दसऱ्यावर.
पिवळी बाजरीची भाकरी कम होत असेल काय?
ती हळदीमुळं.
हा.
हळद दळली नाही.
पण ऐकी, पण हळद कशी होती?
पिवळी.
हळद किती भारी होती, पण त्यात मीठ टाकायचं नाही, काय नाही, काय नाही, एक नंबर पावडर तयार.
हो, एक नंबर. एक नंबर.
कुठे गेली हळद घेतली? बासुंदी भाजी.
केली की कारली ती काय.
बर, दे मला जेवायला मग.
जेव की मग.
खाऊन दे दोन घास.
जेवा.
आणि दोन घास खाऊन जातो मी डबा घेऊन.
जाकाळलंय आणि डबा घेऊन निघाला.
जावं लागेल कामावाय.
जा मग.
कोण दे आपल्याला आपल्याला आठवड्याला बाजार कोण आणायचं?
हं, हं.
हा, जावं लागेल ना कामाला.
जावं लागेल, खरंच जावं लागेल.
मी काय खोटं म्हणतोय का मग?
जा.
काय लागा तू, दे जेवायचं मला, खाऊन दोन घास दे.
घे की मग.
हा, तो टाकली तू वर.
घे की. भाकरी बाजू दे की मला एवढं.
ती धुती बा पोरीची बाळा होती, तेवढी वाळतली म्हणजे दुसरं नाही काय ती, त्यामुळे इकडे यायला नाही ती.
हम्म.
नाहीतर मग जेवाय वाढलं असतं तिने मला का लागा तो असं जायला कारभार आल्यापासून लागा माझं लक्षच नाही तुझं.
हम्म. होय.
हा, आणि ज्यास कारभार नव्हती तीन आईला दोन कार्टी तुला सांभाळायची व्हाय ना ती, एक मोठं आणि एक बारक.
तुझ्यावर लक्ष देऊ का म्हाताऱ्यावर लक्ष देऊ? हं. हं. सांभाळते की.
स्वरान मी
इकडे माझा जीवन जीव निघतोय.
कशा जीव निघतोय ग? वाडा जीव म्हणलं जीव निघतो काय?
हं.
अगं तसं नाही देऊ आहे, कालून पुरणार नाही. दूध दे मला अगोदर, मी कालून टिकून खातो बाया, कालून पुरणार नाही, डब्याला द्यायचंय दोघांना. असं कुठं तर वाईट थोडी बचत करत जा.
हं.
डब्याला पुराय नको होय दुपारच्याला.
हं, पुराय पाहिजे.
आणि मग तू कशी काय देते मग कालवणच?
म्हणलं कालवण खायचं असलं तर.
नाही नाही, कालवण नको. कडक लक्ष्मी.
आली गाडी. मला वाढ की अगोदर आहे का, म्हणजे मी बुजलो होतो.
की जायचं तर ती वाडी.
कशाला?
जेवायला.
म्हणजे आज का म्हणत?
वाड्या आर्मीच नाही बाई.
अशोकदाजी मला फोन केलता.
काय माहिती आहे वय ही भाकरी भाजी एवढी.
आता बाजरीची भाकरी भाजायची वय, मला जमल का ग? I I I पांडुरंगा, कस काय हो का? अयो अयो, हा हे गॅस चालू आहे. आता काय झालंय माहितीये का? कालवण मस्त बी केलं या. कालवण आवडीचंच आहे, नाही काय अडचण. आता जेवायला घ्यायचं, ती जाणार त्यांना जेवायला. मी खातो दुधून भाकरी. आ, चटकं पोळलं ते, चटकं पोळ्याशिवाय नाही काय बघा, लय अवघड आहे. झाली बाजरीची भाकरी भाजून बघा कशी काय भाजली सांगा. आहे का मोठी भाकरी आहे, मस्त जमतो. गॅस बंद केला. आता जेवा कधी वाटते काय माहित. भाजली भाकरी अगं, बाजरी भाकरी भाजली नाही, गेली, आलीच नाही परत घरात.
तुम्हाला हे देऊ का?
मग काय कर.
जेवायला.
जेवायच म्हणते ती की मला जेवाय दी आणि डावभर माझा दी. मग तुमचं काम तुम्ही, मी आम्ही कामावर गेलो की निवांत बघत बसायचं, काय अडचण नाही. हाय का ना स्वरा? स्वरा शाळेत घालवाच दे ना, आणि आज ठेवू नका तिला. खरं रेनकोट तसला बारका नाही पावितला का स्वराला.
थोडं कुठं पाऊस होतो? कुठं पाऊस झाला का 2-3 दिवस खरा पाऊस असतो जानेवारी.
जानेवारीतला?
हो.
जानेवारीतला?
ते जून मधला. आता कुठं पाऊस आहे?
मग काही भादव्याच पाऊस जात नसतो.
आता किती 2-3 दिवस, ते बी संध्याकाळचं येतो, दिवसा येतोय.
हम्म.
आज दिवसा नसतो.
हा, आता काय करते बाया, जावं लागतंय कामावर. हो.
एक देऊ का भाकरी?
दे.
अर्धी.
दे अर्धी दे अगोदर.
लागल अशी घे.
दूध बी गरम आहे का नाही ग?
मग काय गरमच असणार.
तोंडी लावायला ही दी.
पप्पा काय मग जायचे की पप्पा कसं घालवणार तुला?
मग मी घालवल की.
पप्पाला नाही तिखट लय चालत.
उद्या शाळा का?
कुठलं उद्या शाळा आहे की, आज बी शाळा, उद्या शाळा.
नाही, खोट.
खरं.
काय तू बोलतीया ती सार लोणचं सार पुढं.
चला. कुठून?
अगं कुठं?
खोट बोलायचं.
नाही.
पप्पाला म्हणते खोट.
खोटं बोलायचं नाही, शिवी द्यायचे नाही.
शाळेत जायचं रोज, कामावर जायचं रोज.
आणि मम्मीसाठी काय? मम्मीला म्हणत झोपा काढायच्या रोज तिथे की.
होय, झोपा मिळते या.
काय लागा तुम्ही मायली की दोघी. आता गरम आहे काय दूध? काल सोमवार उपास ना ग?
नाही नाही.
आज पहिला दिवस वाटतोय
एवढं त्याला तर आज वाटत पहिला दिवस. काल कामावर घरी असल्या पहिला दिवस वाटणार की आज. स्वराचा पहिला दिवस शाळेचा, तुमच्या कामाचाच पहिला दिवस.
हो, स्वराचा शाळेचा पहिला दिवस आज आहे. स्वरा का कम शाळेत गेली नाही?
गार हवा सुटलेली सकाळची म्हणून.
आणि आता?
आज घालवायची की, आज काय घरी लय त्रास देते.
आज उकाडतंय काय?
हम्म.
अगं आबा लय बाहेर डांबर लय या.
डांबरलायच की, पण काय आता आबाळच आले, पाऊस येईल एखाद दिवस. मग घरी पण काय करता, पुरगी नुसती त्रास देते, तिला शिकायला काय समजायचं मग?
तेवढं बी खरं आहे.
आणि मग शाळेत आबदार तर राहते, पण बाहेरच हिंडत की हवेत. शाळेत आत बसेल तर बेंच.
तेवढं आहे. आता हे आमचं दुपारचं जेवण म्हणायचं तुमच्या संगडी म्हणलं तर.
हो.
हा.
हो.
कामावर 3 वाजता जेवायला काय काय वेळेस. बरं चला.
डब्बा कुठे गेला?